ने आमचा तो प्रयत्न फेटाळला पण ना सेंट्रल गव्हर्नमेंट ना स्टेट गवर्नमेंट एक कडून एकदा पण यंत्र कल्याण मंडळाचा उल्लेख होत नाही विडी कामगार अस्तित्वातच नाही एकदा पण पार्लमेंट मध्ये त्यांचा उल्लेख होताना मला दिसत नाही किंवा विधी मंडळात होताना दिसत नाही रेलिव्ह डिपार्टमेंटचा पण कोण प्रश्न आहे टेक्स्टाईलची असं बुद्धारामजी असतील पेंटपा गडमजी असतील प्रो चायना पॉलिसी जी ह्या गव्हर्नमेंटची झाली आहे ज्याच्यामुळे आपला टेक्स्टाईल मार खातो खरं तर सगळीकडे एजेंडाच आहेत काल दर वाढ झाली आहे तूर आणि सोयाबीन एवढं मोठं प्रोडक्शन झालं तरी दर वाढ झाली आहे ह्यासाठी शासन कारणीभूत आहे कारण का त्यांचा एकमेव एजंट म्हणजे अदानी त्यांना फायदा होण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम हे बी जे पी सरकार देत आहे महेशांना काउंटर करायचं आहे कारण का समाजाचीच लोक समाजाचे प्रश्न लागतात नाही नाहीये आदरणीय शिंदे साहेबांनी टेक्स्टाईल पॉलिसी एवढी मोठ्या प्रमाणात सोलापुरात आणली टेक्स्टाईल पॅकेज आणलं तुम्ही मला मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिला पंधरा वर्ष तुमचं नेतृत्व करायची संधी दिली आणि मला तुमची सेवा करण्याची संधी दिली मिळाली यंत्रमा कामगार बीडी कामगारांबद्दल मी प्रश्न मांडू शकते पण समाजाचं प्रतिनिधित्व लोकसभेत आणि विधानसभेत वाढायला पाहिजे या मताची मी आहे शंभर टक्के तर समाजाला ताकद मिळते पण जेव्हा प्रश्न मांडायचा विषय येतो तेव्हा फक्त समाजाची लोकं मानतात असं नाही आहे आम्ही पण सक्षम समाजाचे प्रश्न मानले त्यांचा शेवटी आशीर्वाद तुमचा आहे आणि कधीही काँग्रेसचा असं घोरण नाही आहे की चौकटी एक फक्त समाजापुरती ठराविकच काम करणं किंवा ह्या समाजाने मतं दिले म्हणून त्यांच्याच प्रश्न मांडायचे नाही दिले म्हणून नाही मांडायचे असं आमचं धोरण माझं तर नाही आहे माझी संस्कृती कशी नाही आहे माझ्या वडिलांनी मला ती शिकवण दिली नाही सगळ्यांचे प्रश्न मांडायला जो वंचित आहे जो कष्ट करणारा कामगार आहे त्याचे प्रश्न काही नाही संस्कृती काँग्रेसची आहे संस्कृती माझी आहे तो माझा अधिकार आहे तो माझ्याकडून कोणी खेचून घेऊ घेऊ शकत नाही पण समाजाचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे मग महापालिका असू दे विधानसभा असू दे किंवा पार्लमेंट पार असू दे पण पर जोपर्यंत समाज एक होत नाही तोपर्यंत हे प्रतिनिधित्व वाढू शकणार नाही कमट मेंबर तुम्हाला माहिती आहे तुम्ही प्रतिनिधित्व चांगली पद्धती शेवटचा पॉईंट तुमच्या समोर टाकते आणि मी माझं भाषण संभवते लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या देशाला खूप मोठी तीम लागेल फौदाच लागेल आपल्या देशाला दृष्ट लागली ध्रुवीकरण हिंदू मुस्लिमचा वाद बीजेपीने आपल्या देशामध्ये दे पेटवला जात पात धर्मावर बीजेपीने राजकारण केलं त्या गोष्टीला अनेक जण बळी पडले अनेक जण बळी पडले असं जेव्हा होत जेव्हा कामाला महत्व न देता आपण धर्माच्या राजकारणामध्ये अडकतो तेव्हा समाजाचं नुकसान झालं महेश म्हणाल्याप्रमाणे आपण सगळे हिंदू आहोत आपण सगळे देवधर्म करतो कदाचित मी जास्त करते पूजा पाठ आम्ही सगळे करतो पण धर्माचं राजकारण मी करत नाही समाजाचं राजकारण मी करत नाही धर्माच्या नावावर मी वोट आजपर्यंत मागितले नाही पण तुम्ही मतदान केलाय मला हा समूह हा समूह ज्यांनी एकेकाळी सर्व धर्म समभावावर मतदान केलंय ह्या वेळेस या समूहाला काय झालं ह्या समाजाला काय झालं हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा तुम्ही कामाला महत्व दिलंय तुम्ही माणसाला महत्त्व दिलंय तुम्ही कधी धर्म जातात धडकला नाही आज तुम्ही पुढे जायच्या अगदी मागे जाताय तुम्ही प्रोग्रेसिव्ह नाही होता तुम्ही मागे जाता आपला देश मागे जाताय पण ही धोक्याची घंटा आहे ही धोक्याची घंटा आहे आपल्या देशासाठी उद्या काम करणारी लोकच राहणार नाही फक्त दंगल पेटवणारी समाजामध्ये ते निर्माण करणारीच लोक राहतील या देशात आणि मग आपण काय करणार बसूया बोलणं मला खरंच म्हणजे वाट पाहत होती की मी तुमच्या समोर येऊन कधी बोलू नये आणि तुम्ही माझे आहात याबद्दल वाद नाहीये मी प्रत्येकाला ओळखते प्रत्येकाने माझ्याकडे येऊन काम करून घेतलं मी गेली नाही की आली नाही तुमच्या पण कडे जास्त इलेक्शन मध्ये हा माझा इलेक्शनचा विषय नाही आहे मी मी निवडून आलो माझ्या इलेक्शनचा विषय नाही आहे मला देशासाठी वाईट मग मला या मातृभूमीसाठी बाईट मारखे कारण या मातृभूमी आमचे तुकडे करायला भाजप सरकार म्हणतात आज मुद्द्यावर पण भाषण होत नाही काय त्यांच्याकडे मुद्दे सांगा काय विकास कामं केली आज विमानतळ हो विमानतळ आणि विमान सेवा मधला फरकच त्यांना कळला नाही विमानतळाचं उद्घाटन शिंदे साहेबांनी अनेक वर्षा आधी केलंय शिंदे साहेबांच्या वाढदिवसाला तीस विमानं लँडिंग आणि टेक ऑफ सोलापूर विमानतळावर झालेली आणि या विमानतळाचं फसू नका तुम्ही तुम्ही फसू नका आम्हाला विमानतळ नको आहे विमानतळातलं इथे आहे आपल्याला विमान सेवा पाहिजे विमान सेवाचा एक सेवेचा एक पण उल्लेख केला नाही आहे कोणत्याही कंपनीशी अजूनही गव्हर्नमेंट बोलली नाही आहे हे फक्त इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला फसवण्याचा गेम प्लॅन आहे दुसरं काही नाही आहे इलेक्शनच्या आई तोंडावर यांची घोषणाबाजी चालू आहे विमान सेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचं आय टी पार्क होणार नाही ना। आणि विमान सेवा अजूनही सुरू झाली नाही आणि म्हणून मला द्वेष आहे म्हणून मला वाईट वाटतं की बीजेपी आपल्या देशाला आपल्या लोकांना कशी फसवते ही वेळ आहे ही वेळ आहे की देशाचा विचार करा राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा